आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे, आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
लाडक्या बहिणींना अठ्ठेचाळीस तासाच्या आत सर्व पैसे मिळणार. बँकांना आदेश. अठ्ठेचाळीस तासाच्या आत सर्व राज्यात पैसे वाटप होणार. पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज आला की लगेच पंधराशे रुपये जमा होणार आणि तिसरा मेसेज आठशे तीस रुपयांचा येणार. एकोणीसाव्या हप्त्यासोबत विसाव्या हप्त्याचे पैसे देखील येणार. मोठी गुड न्यूज समोर आली आहे. पण एकोणीसाव्या हप्त्यासोबत विसावा हप्ता कुणाला मिळणार आणि कुणाला नाही मिळणार या संदर्भात देखील एक खूप मोठं अपडेट आलेलं आहे. त्यातच एकोणीसाव्या हप्त्याचा अजूनही मेसेज आला नसेल तर अशा बहिणींना आता फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार. महिलांचं नशीब चमकलंय. लाडक्या बहिणींचं नशीब आता चमकलं आहे. एकोणीसाव्या हप्त्यासोबत विसाव्या हप्त्याची देखील गुड न्यूज आली. पण एक दुःखद बातमी समोर आली की काही बहिणींना आता डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये देखील हप्ता मिळू शकतो. फेब्रुवारी त्यांना उजळू शकतो. फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागू शकतो. ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना देखील अजून वाट पाहावी लागू शकते, कारण की यादीमधून नाव गहाळ झाल्याचे सूत्रांकडून माहिती आलेली आहे. कोणाला पैसे मिळू शकतात आणि कुणाला मिळणार नाही याबद्दलचे सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये क्लिअर केले जातील. स्वतः अदिती तटकरे मॅडम न्यूज चॅनलशी बोलताना म्हणाले आहेत की पूर्ण राज्यात पैसे वाटप सुरू केलाय, पण एकाच दिवसात सर्व जिल्हे घेता येत नाही. पण तरी देखील सांगितल्याप्रमाणे अठ्ठेचाळीस तासाच्या आत म्हणजे दोन दिवसाच्या आत तुम्हाला मेसेज मागे पुढे होतील. पण एकोणीसाव्या हप्त्याचे पंधराशेचा मेसेज आला की लगेच विसाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये देखील सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे फक्त पंधराशे रुपये जरी तुम्हाला मिळाले असतील तर खुश होऊ नका, कारण की पंधराशेचा मेसेज अजून बाकी आहे. अठ्ठेचाळीस तास पहा, अठ्ठेचाळीस तासात कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, अगदी बोटावर मोजून अठ्ठेचाळीस तास उरलेले आहेत. शासनाकडून एक अजून मोठा सदतीसशे कोटीचा वेगळा चेक देखील बँकांना दिलेला आहे. राज्यातल्या बहिणींना आता दुप्पट खुश करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे, कारण की महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी कालच ग्वाही दिली की आम्ही एकाही महिलेचे पैसे वापस घेणार नाही. खुशखबर खुशखबर, एकाही महिलेचे पैसे वापस घेणार नाही. सरसकट सर्वांना पैसे मिळतील. आता कोणत्याही बहिणींचे पैसे मागे घेणार नाही, निकष लावणार नाही. पण त्यातच अशा काही बहिणी आहेत की ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. त्यात अशाही काही बहिणी आहेत की ज्यांना एकही रुपया आत्तापर्यंत अजून मिळणार नाही. आता कोणत्या महिला आहेत, कशा प्रकारच्या महिला त्या असणार आहेत की ज्यांना पैसेच मिळणार नाही, ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल, आणि कोणत्या त्या महिला आहेत की ज्यांना पंधराशे जमा झाले की लगेच अजून पंधराशेचा मेसेज आणि लगेच आठशे तीस रुपयांचा मेसेज. हे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरच्या योजनेचे आहेत. याविषयी देखील स्वतः अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे त्याचेही पैसे तुम्हाला मिळणार आहेत. फक्त त्यासाठी तुम्हाला आजच्या आज एक काम करायचं आहे. ती छोटी वस्तू जर तुम्ही केली तर हे अधिकचे आठशे तीस देखील जमा झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. आता बँकेचं खातं कोणतं आहे हा महत्त्वाचा विषय आहे. तुमचं जर पोस्टाचं खातं असेल तर पोस्टाच्या खात्यात थोडासा प्रॉब्लेम दोन दिवसापासून झालेला आहे. एक छोटासा प्रॉब्लेम आहे, त्याविषयी तुम्हाला काय करायचं आहे आणि इतरही बँक खाते असतील आणि तुम्हाला मेसेज येण्यात अडचण असेल तर काय करायचं शेवटी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की आधार कार्डवर बँक खात्याच्या माध्यमातून दहा हजार रुपये देखील तुम्हाला येणार आहेत.
त्यातच राज्यातील एका जिल्ह्यातील लाखो लाडक्या बहिणींचा जो आहे एक मोठा फसवणुकीचा प्रकार घडलाय, बनवा बनवीचा. महिलांच्या खात्यातून पैसे कापून घेतले, त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. लक्षपूर्वक ऐका, थोडीशी वाईट बातमी आहे, पण तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय तर तुमचेही पैसे कटू शकतात. पोलिसात तक्रार केली लाडक्या बहिणींनी पैसे कट झाल्यानंतर आणि पोलिसांनी संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक सूचना दिलेली आहे की काय काळजी घ्यायची आहे लाडक्या बहिणींनी. तर त्यामुळे जर तुम्ही ही काळजी घेतली नाही तर तुमचे पैसे येणार नाहीत आणि पैसे कट होऊ शकतात, कारण की लाडक्या बहिणींना पोलिसांनी एक सूचना त्या ठिकाणी दिली. आता लगेच पंधराशेचा मेसेज येणार. लगेच पंधराशे रुपये कशा पद्धतीने हे पैसे येतील, कोणते बारा जिल्हे आहेत आणि कोणत्या महिलांना पैसेच येणार नाहीत आणि कोणत्या महिलांना हप्ता लेट होणार आहे. यातील काही महिला अशा आहेत की ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. तर संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण देणार आहोत. खुशखबर दोन आल्यात, पण एक छोटीशी वाईट बातमी देखील आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की कोणाला हे पैसे येतील आणि कोणाला हे पैसे लेट होतील. गॅसच्या पैशासंदर्भात काय नियोजन आहे, पोस्टात खातं असेल तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. आता सगळ्यात पहिले जो हप्ता वाटपाचा कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. काल पाच ते सहा जिल्ह्यात साठ जिल्ह्यात मेसेज आलेला आहे पंधराशे रुपयांचा. तुम्हाला मेसेज आला असेल तर कमेंट करा, कारण की दुसरा मेसेज तुम्हाला आठशे तीस रुपयांचा त्या ठिकाणी येणार आहे. पण त्याबरोबर पहिला मुद्दा असा आहे की कुणाला पैसे आता या टप्प्यात येणार आणि कुणाला फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार. प्राथमिकता नंबर एकच्या महिलांना देण्यात येणार आहेत. पहा आता, ज्या अशा महिला आहेत की ज्यांना लगेचच्या लगेच पैसे जमा होतील अठ्ठेचाळीस तासाच्या आत, त्या म्हणजे की ज्या महिलांनी एकतीस डिसेंबरपर्यंत ई केवायसी पूर्ण केली आणि त्या पात्र ठरल्या तर त्यांना जे आहे पहिला क्रमांक म्हणजे लगेचच्या लगेच, म्हणजे ज्यांना काल पैसे आलेले आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी त्यांची ई केवायसी पूर्ण केली आहे. आता तुम्हाला पंधराशे कधी येणार? ज्यांना पंधराशे आले त्यांना पंधराशेचा मेसेज विसाव्या हप्त्याचा त्या ठिकाणी आलेला आहे, काळजी करू नका. नंबर दोन, त्यानंतर दुसरा टप्पा जो असणार आहे, पहा चार ते पाच तासांमध्येच पहिला टप्पा असणार आहे. चार पाच तासात सहा जिल्हे, त्यानंतर परत सहा जिल्हे, दुपारपासूनच ही सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण की दोन नंबरला पैसे अशा महिलांना जमा होतील की ज्यांनी ई केवायसी केली पण बँकेत डीबीटी इनॅक्टिव्ह झाले होते चुकून, माहिती नसल्यामुळे. अशा महिलांना नंबर दोन म्हणजे कदाचित अजून थोडासा लेट, आजचा दिवस जावा द्यावा लागेल, उद्या त्या ठिकाणी पैसे जमा होतील. पण पहिली प्रायोरिटी अशा महिलांना राहील की ज्यांची ई केवायसी एकतीस डिसेंबरपर्यंत यशस्वी झाली आणि त्यांचं डीबीटी स्टेटस ॲक्टिव्ह आहे. तर अर्जंट मेसेज करा, कमेंट करा, कारण की डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पहा आता चार हजार पाचशे रुपये देखील येऊ शकतात, कारण की बहुतेक महिलांचे नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते थकलेले आहेत, त्यामुळे थकीत हप्ते अधिक जानेवारी फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की आता काय आहे की अशा काही महिला असणार आहेत की ज्यांना डिसेंबरचाच हप्ता मिळाला नाही किंवा मागचे कमी पैसे मिळाले आहेत, तर त्यांना तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे देतील. लक्षपूर्वक ऐका, स्वतः महिला व बाल विकास मंत्री यांनी विधान केलेलं आहे की ज्या महिलांनी ई केवायसी केली, लक्षपूर्वक ऐका. डिसेंबरमध्ये ई केवायसी केली आणि ज्यांची डीबीटी अजून झालेली नाही. डीबीटी म्हणजे काय की आधार कार्डला बँक खातं लिंक असणं. आता ते तुम्ही अजूनही केलं नसेल तर तुम्ही ते जर आत्ता केलं, आजच्या आज केलं किंवा उद्या केलं तरी देखील तुम्हाला जे पैसे आहेत ते तुम्हाला जानेवारीच्या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता अतिशय कमी आहे. कारण की पहा, तुम्ही डीबीटी जर आत्ता केलं, सरकारकडे लिस्ट ऑलरेडी गेलेली आहे आणि तुम्ही जर आज डीबीटी केलं तरी तुम्ही डीबीटी करून घ्या, आधार कार्डला बँक खातं लिंक करून घ्या. हे कसं करायचं कमेंटमध्ये विचारा, आम्ही लगेच सांगू. तर ते डीबीटी तुम्ही केलं केलं की तुम्हाला लगेच पैसे मिळणार आहेत. पण भरपूर महिला अशा आहेत की त्यांनी आजही डीबीटी केलं तर त्यांना फेब्रुवारी महिना उजळू शकतो, म्हणजे तुमचे हप्ते सर्व तुम्हाला भेटतील, पण तुम्हाला थोडासा उशीर त्या ठिकाणी होऊ शकतो. डीबीटी आणि फॉर्म मंजूर झालाय पण तो याच जानेवारीमध्ये झाला आणि तुमची यादी तर ऑलरेडी फायनल झालेली आहे. कदाचित तुमचं नाव त्याच्यामधून गहाळ झालं असेल. पण आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, डीबीटी तुम्ही आजच्या आजच करून घ्या. कारण की पहा, जो विषय आलाय आता गॅसच्या सिलेंडरच्या पैशाचा आठशे तीस रुपयांचा, त्यासाठी देखील एक वेगळं काम तुम्हाला अर्जंट करणं आहे. अठ्ठेचाळीस तासात याचे आठशे तीस रुपये जमा झाले तर मेसेज तुम्हाला येईल. कारण की त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, गॅस कनेक्शन जे आहे ते पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे. कोणत्या महिलेच्या, की जी महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे. तर त्यासाठी तुम्ही तुमचा गॅस डीलर आहे त्याच्याकडे जा, एक छोटासा अर्ज करा, त्यांना म्हणा की आम्हाला हे ट्रान्सफर करायचे. त्यांना जो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जो जी आर आहे तो जी आर दाखवा. तो जी आर दाखवून त्यांना म्हणा की सरकारने आम्हाला सांगितलंय आणि ते ट्रान्सफर करा. पुढची एक गोष्ट करायची आहे बघा, तुम्ही काय करायचं, त्यांना ते नाव ट्रान्सफर झालं की तुम्हाला मोबाईलवरनं तो गॅस बुक करायचा आहे. एच पी जर असेल तर एच पीचा ॲप आहे किंवा मिस कॉलद्वारे तुम्ही बुक करू शकता. ते बुक करा आणि बुक केल्यानंतर तुम्ही तो गॅस घेऊन या. अठ्ठेचाळीस तासाच्या आत आठशे तीस रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे पैसे कुणाला मिळणार नाहीत, आता लक्षपूर्वक ऐका. अशाही काही महिला आहेत की ज्यांना पैसे मिळणारच नाहीत. पैसे मिळणार नाहीत अशा अभागी महिला कोणत्या, तर पहा, ज्यांनी लाभ सोडला आहे अशा महिला की ज्यांनी लाभ सोडलेला आहे, म्हणजे स्वतःहून अर्ज केला की आम्हाला लाभ नको, त्या प्रकारच्या महिलांना. दुसरं आहे बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला असेल तर त्यांना देखील पैसे आता मिळणार आहेत का, किंवा दुसरी कुठली सरकारी योजना आहे की जिचा लाभ पंधराशे रुपयांपेक्षा जास्त आहे, तर अशा योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. सोबत तिसऱ्या प्रकारच्या महिला की ज्यांना पैसे मिळणार आहेत ते की ज्या हमीपत्रात भरले, म्हणजे अडीच लाखाच्या वर उत्पन्न, चार चाकी वाहन, घरामध्ये सरकारी नोकरदार, आयकरदाता, हे ज्या ज्या अटी आहेत तर त्या अटीमध्ये तुम्ही बसत नसाल पण तुम्ही मागे फॉर्म भरला, चला जमलं तर बघू म्हणून, तर अशा महिलांना देखील आता त्यांचा फॉर्म अटकणार आहे आणि ज्यामुळे त्यांना पैसे मिळणार नाहीत. सोबतच अशाही महिला आहेत ज्या सगळ्या पात्रतेत बसताय, फॉर्म भरलाय, फॉर्म मंजूर झाला पण त्यांनी डीबीटी अजूनही केलं नाही. पहा, घसा ताणून आम्ही सांगतोय की डीबीटी करा, आधार कार्डला लिंक करा, ते अजूनही तुम्ही केलं नाही. आम्ही मागे पोल घेतला होता, त्यातही आम्हाला कळालं की आधार कार्डच अजून भरपूर महिलांचं लिंक नाही.
मागच्या महिन्यात बारा लाख महिलांनी केलं, त्यांना ॲड केलं. तुमचं अजूनही झालेलं नसेल, कमेंट करा, स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ. पण त्याही महिलांना पैसे मिळणार नाहीत. त्या जेव्हा डीबीटी करतील तेव्हाच त्यांना पैसे मिळतील. आणि त्यानंतर अशाही महिला एकदा नुसत्या फॉर्म भरून शांत बसले, पण त्यांचा फॉर्म अप्रूव्ड नाही, मंजूर नाही, काहीतरी त्रुटी आहेत, कागदपत्रांमध्ये मिसमॅच आहे, तर अशा प्रकारच्या महिलांना देखील पैसे त्या ठिकाणी मिळणार नाहीत. तर अशाच प्रकारे ही जे पैसे आहेत ते याप्रमाणे देण्यात येणार आहेत. एकवीसशे रुपये हप्ता संदर्भात देखील एक गुड न्यूज आलेली आहे. ती गुड न्यूज म्हणजे आता जो आपला अर्थसंकल्प होणार आहे मार्चमध्ये, तर त्या मार्चमध्ये अर्थसंकल्पात एकवीसशे रुपयांची जी आहे तरतूद केली जाणार आहे. आणि ती तरतूद झाली झाली की तुम्हाला कदाचित मार्च किंवा एप्रिलपासून एकवीसशे रुपयेप्रमाणे हप्ता आता मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमचा आधार लिंकिंग करून घ्या. तुमचं जे गॅस कनेक्शनचं खातं आहे ते पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या. सर्व गोष्टी क्लिअर करून ठेवा. उत्पन्नाचा दाखला क्लिअर करून ठेवा. रेशन कार्डला जे आहे आपला आधार लिंकिंग, ई पॉस जे आहे ई केवायसी करून घ्या. आपल्या बँक खात्याची ई केवायसी करून घ्या. सर्व गोष्टी क्लिअर करून घ्या, कारण की आता पैसे एकवीसशे रुपयाने सुरू होणार आहेत. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या अपडेट नेहमी येत राहतात आणि त्या अपडेटविषयी माहिती आम्ही तुम्हाला मोफत देत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करून सर्व व्हिडिओ पाहत राहा. जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.